ते युवा नेतृत्व श्री राहुल आबा, त्यासोबतच डी वाय एस पी साहेब गोसावी साहेब, आदरणीय पेंढारकर साहेब, या पंचायत समिती ज्यांच्या आवारात कार्यक्रम होतोय, ज्यांच्या निगराणीत कार्यक्रम होतोय, ते या तालुक्याचे आदिवासी मुलूक मैदान तोफ श्री व ज्यांना तुम्ही नेहमी म्हणजे एक संबोधनातून ऐकतो, ज्यांना तुम्ही ढकलताय ते आदरणीय ज्यांच्या नावातच रत्न आहे ते रत्नदीप भाऊ, ज्यांच्या नावातच राज आहे ते आदरणीय राजू बापू, आणि ज्यांच्या नावातच अरुण अरुणोदय आहे ते आदरणीय अरुण अरुणजी दलाल, आणि माननीय ज्यांच्या नावात रामाचा उल्लेख आहे ते रामदास भाऊ. या सर्व ज्येष्ठ पत्रकारांना आणि तुम्हाला सर्वांना सर्वप्रथम मी संपूर्ण आमच्या सर्व राजकीय सर्व पक्षांच्या वतीनं आपल्याला पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी भाऊंनी सांगितलं की खरं आहे की बुवा आपण स्वतःहून म्हणजे आपण स्वतःच्या प्रेरणेतूनच आपण हा कार्यक्रम घ्यावा आणि पत्रकारांना निश्चितच पुढच्या वर्षी बोलवावं. आणि राहुल आबा आणि मी आणि देवाभाऊ आम्ही असं ठरवलंय की आपण पुढच्या वर्षीचा कार्यक्रम हा अतिशय चांगला आणि मी बोलण्यात नाही पण आपल्याला त्या कृतीतून आम्ही तिघंजण तो कार्यक्रम छान कार्यक्रम घेऊन दाखवू आणि त्या कार्यक्रमाची दखल तुमच्या जिल्हा पत्रकार संघ देखील घेईल अशी मी ग्वाही देतो. आणि आत्ताच रत्नदीप भाऊंनी समाजातल्या अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे आपल्याला वळवलं. खऱ्या अर्थाने म्हणेल की ह्या कार्यक्रमाचं फलित, आजच्या कार्यक्रमाचं फलित आणि बाळशास्त्री जांभेकरांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजलीचं जे काही महत्त्व आहे ते याच्यातून सिद्ध होते की आपण आज जो काही ठराव मांडला आहे, एकमताने <clears throat> पत्रकारांनी येऊन तो पुढे ठराव कॅफे बंदीचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मी सर्वांचं कौतुक करतो, आभार मानतो की आपण या कॅफे बंदीला आपण निश्चितच आपण आपल्या प-, प-, लेखणीतून, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारितेतून आपण याला उजाळा देणार. त्यासोबत आम्ही सर्व जे काही आम्ही राजकीय लोक आहोत तुमच्या पाठीशी नव्हे तर तुमच्या खांद्याला खांदा लावून या सर्व पुढच्या कामामध्ये आम्ही तुमच्या सोबत राहू. मी अजून एक ठराव मांडू इच्छितो जर सर्वांची इच्छा असेल तर, कारण की देवाभाऊ आणि राहुल आबा आणि काशीराम दादा आम्ही चारही ठरवलं की बुवा या तालुक्यात पत्रकारांना पंचायत समितीवर जावं लागतं, जावं जावं लागतं त्यांचे कार्यक्रम घेण्यासाठी, तर एक पत्रकार भवन देखील आपण असलं पाहिजे. शहरामध्ये ओपन स्पेस भरपूर आहेत, पण शहराला लागून नगरपालिकेचे काही नियम खूप स्ट्रिक्ट आहेत, जे दोन हजार पाच पासून नोटिफिकेशन हायकोर्टाचं आलंय, तर तिथं जास्त बांधकाम करता येत नाही. पण ग्रामीण भागामध्ये करवंद शिवार, मांडळ शिवार येथे देखील आम्ही ज्या व्यवसायात आहोत, शिंगावे शिवार आहे, या ठिकाणी अनेक ओपन स्पेस आहेत आणि जिल्हा परिषद आपल्या ताब्यात आहे आणि ती यापुढेही राहणार आहे येणाऱ्या निवडणुकांमध्ये. तर मी आदरणीय आमदारांना आणि देवाभाऊंना आणि तुषार भाऊंच्या माध्यमातून आणि विशेषतः अमरीशभाईंना मी आम्ही निवेदन करणार आहोत की वा आपण आणि जयकुमार भाऊजी रावल साहेब आता जे आपले जे मंत्री झाले त्यांच्याकडे देखील आम्ही तुमच्या माध्यमातून हे निवेदन द्यायचं का नाही द्यायचं याच्यासाठी पहिले तुमच्याकडे होकार आला पाहिजे, द्यायचं का नाही द्यायचं? तर आपण एक छानपैकी.
पत्रकार भवन आपण साठी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही मागणी आम्ही त्यांच्याकडे करणार आहोत. आणि निश्चित आमदार महोदय, आपण देखील आपल्या खजिन्यामधून तिथं तो खजिना तिथं रिक्त करणार आणि पत्रकार एक चांगलं टुमदार एकदम प्रशस्त पत्रकार भवन आपल्या शिरपूर तालुक्यात, जिल्ह्यात नाही असं आपण भवन बांधूया. आपला तालुका विकासाभिमुख आहे आणि विकासाच्या बाबतीत आपल्या खूप पुढे नाव आहे, पण जे बिचारे पत्रकार आम्हाला तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नव्हे तर पुरा राज्यात पोहोचवतात, त्या सर्व पत्रकारांसाठी एक भवन असलं पाहिजे, ही आमची एक प्रामाणिक इच्छा आहे. हे फक्त इथं बोलून नाही, इथं घोषणा करून नाही, त्याचा पूर्ण पाठपुरावा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये दोघी भाऊ आहेत माझे मोठे बंधू हे आणि आम्ही बाकी नेत्यांजवळ काय ससेमिरा लावायचा आहे, बाकी त्या का कुठं फायरिंग बिरिंग करायची नाही तर ते आम्ही तिथं आहोत, कसं करायचं ते तर ते निश्चितच त्याच्यासाठी आम्ही आग्रही राहू. आणि दुसरी महत्त्वाची दुसरा एक विषय या बोलण्यात आता राहून गेला, पण मी ह्या मागणीसाठी निश्चितच सर्वांना नेते मंडळींना आम्ही त्यांना सांगणार आहोत. विशेषतः आपल्या तालुक्यामध्ये जी काही पत्रकारिता आहे, मला आता सहा महिन्यापूर्वीचा किस्सा आठवतोय की त्यावेळेस एक काहीतरी.